माडीवर नेसते साडी, साडीवर लावते चाप, बारीकराव माझे बाप, दारात लावते जाई, वनरसा माझी आई, दारात लावते फुलांची लाईन, बाई पिंटी माझी बहीण, पाण्यात सोडते गवळण, कलाबाई काशीबाई माझी मावळण, पाण्यात सोडते नाव, जालिंदर माझा भाव, जालिंदरच्या हातामध्ये बत्ती, लहुराज माझे पती, तर मी त्यांची सौभाग्यवती.
असं तरी काय घ्या म्हणताय मला?
अहो, असं काही नाही, घ्या.
घ्या ना.
त्यांना पण घ्यायला.
नाही, आम्हाला नाही त्यांना.
तुम्हाला पण कसं नाही?
तुम्हाला कसं नाही?
तुम्हाला पण घ्यावं लागेल.
आम्हाला नाही देत नाव.
घ्या हो, नवऱ्याचं नाव घ्यायचं असतं, असं लाजायचं मग घ्या.
नाही, नाही, तसं काहीच नाही.
मॅडम शिक्षक आहेत, त्यांना तर सगळं माहिती
नावच येत नाही पण.
घ्या भाऊंचं नाव पटकन.
गुरु, पक्का गुरु भेटला त्यांना.
खिडकीला तीन तारा, त्याला घुंगर बारा. मुंबईची कराई, नेहमी पायता, भुवन शिंदेचं नाव घेते, सर्व मंडळी ऐकले.
अरे वा वा. मग फुलउमराचं कडी ताकाची, वडी लाखाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, नाजूक पोळ्या नाजूक तेलच्या, रुखवत गेला पाटलाच्या आळी. पाटील म्हणतो नाव घ्या, नाव काय फुकटचे, हळदी कुंकाच्या वाट्या, सुवर्ण चिठ्ठ्या, सुवर्ण चिठ्ठ्यांनी भरले ताट, विक्रमरावांच्या जीवाकरता समाया लावते 360.
सगळं सगळं अभ्यास आहे त्यांना बी. ते काय अडाणी फिडाणी नाही की घ्या नाही घ्यायचं
कसं करायचं?
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शहाजी मेहताचं नाव घेते, तुमचा मान राखून.
एक नंबर.
ताजा, बालासाहेबांचं नाव घेते, पहिला नंबर माझा.
खडी साखराचे खडे, भगवान सोनवणेचं नाव घेते, सर्वांच्या पुढे.
अरे.
होते खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा, आडकी त्याला घुंगर बारा, पानं खाते तेरा तेरा, घाम आला दरा दरा, आत्माराम उतरले आले बाहेर, उत घालते विंजीर वारा.
बापाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, नाजूक पोळ्या नाजूक तेलच्या, रुखवत गेला पाटलाच्या आळी. पाटील म्हणतो नाव घ्या, नाव काय फुकटचं. आतल्या घरात, मधल्या घरात, मधल्या घरात होती परात, परातीत भात, भातात तूप, तुपासारखं रूप, वीण केली पाटोद्याची, वीण बोलली ठसून, मला आले हसू, हसले गालात, रंग महालात, रंग महालाची हवा, पलंग घेतला नवा, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, लवशेट गेले काशी, तर मी धरते एकादशी.